विचारा कोण आहे ते.
आरोप होत आहेत मंत्री धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप.
एकाने बोलायचं.
धनंजय मुंडेच्या राजीनाम्याचा वेळ का लागतो? प्रकरणामध्ये धनंजय मुंडेच्या राजीनाम्याचा वेळ का लागतो दादा? धनंजय मुंडेला पाठीशी कोण घालतो?
नेमका धनंजय मुंडेला पाठीशी कोण घालतं?
कुठल्याही चौकशीमध्ये उद्याच्याला तुमच्यावर आरोप झाला की तुम्ही अमुक अमुक केसमध्ये दोषी आहे, तर आज एस I टीची चौकशी चालू आहे, आज सी I डीची चौकशी चालू आहे, आज न्यायालयाच्या न- तिथं चौकशी चालू आहे. आता ह्या तीन वेगवेगळ्या एजन्सीज तिथं चौकशी करताय. त्याच्यातून स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की ही चौकशी करत असताना जो कोणी दोषी असेल, जो कोणी त्याच्याशी संबंधित असेल, ते तिथं सिद्ध झालं, लक्षात आलं तर त्यांच्यावर ताबडतोब कारवाई केली जाईल.
दादा तुम्ही पण दादा दादा जबाबदारी
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. माझ्या या संदर्भामध्ये मी देखील देवेंद्रजींना भेटून सांगितलेलं आहे की या संदर्भामध्ये पक्ष वगैरे न बघता जर कोणी वरिष्ठ पा लेवलला काम करणाऱ्या व्यक्ती त्याच्यामध्ये दोषी असतील तर कुणाची गय करण्याचं कारण नाही. मुख्यमंत्री म्हणले मी त्याही मताचा आहे. त्यामुळं चौकशी चाललेली आहे. काही जण आरोपी मिळायला थोडासा विलंब लागला. प्रत्येकाची चौकशी करून फोनचे कुणाकुणाला फोन झाले, किती काळ करता झाले, काय फोनवर संभाषण झालं ते आता सगळं समजतं. त्या सगळ्याचा अतिशय बारकाईनं, कारण अशा प्रकारच्या घटना या महाराष्ट्रामध्ये आम्ही लोक अजिबात खपवून त्या ठिकाणी घेणार नाही. ही निगृणपणे झालेली हत्या आहे. त्याच पद्धतीनं तितक्याच गांभीर्याने यामध्ये सरकारने लक्ष दिलेलं आहे. अर्थात समोरच्या विरोधी पक्षातल्या नेत्यांना किंवा सत्ताधारी पक्षाच्या पण काही लोकप्रतिनिधींना काय बोलायचं आहे हे त्यांनी अधिकार संविधानाने दिलेला आहे. पण असं करत असताना कुणावरही अन्याय होऊ नये ही पण खबरदारी ही घ्यावी लागते. मी आज आपण प्रश्न विचारल्यावरून पुन्हा एकदा आपल्यामार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो, कुणालाही माझी आजपर्यंत कामाची पद्धत अनेकांना माहिती आहे. यामध्ये आम्ही आणि मुख्यमंत्री जो दोषी असतील त्यांना अजिबात पाठीशी घालणार नाही, त्यांना कडक मधली कडक सजा केली जाईल आणि एक वेगळ्या प्रकारचा मेसेज महाराष्ट्रामध्ये दिला जाईल.
मुख्यमंत्र्यांनी शंभर दिवसांचं प्रगती पुस्तक केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी शंभर दिवसांचं प्रगती पुस्तक तयार केलेलं आहे. शंभर दिवसामध्ये
नैतिक जबाबदार दादा.
त्याबद्दल मी त्यांना सांगितलेलं आहे की तुमच्याकडं नुसते आरोप करण्यापेक्षा तुमच्याकडं असणारे पुरावे त्या एस I टीला द्या, सी I डीला द्या, न्याय ज्यांच्या न्यायव्यवस्थेखाली ती इन्क्वायरी होती त्यांना द्या. कारण आपल्याला माहिती आहे की पुराव्याशिवाय कुणावरही आरोप करणं हे कितपत योग्य आहे आणि ते त्यांना द्यायला सांगितलेले. त्याबद्दल माझी आणि बावनकुळे साहेबांशी पण चर्चा झालेली आहे, माझी आणि देवेंद्रजींशी पण चर्चा झाली.
दादा, शंभर दिवसामध्ये मुख्यमंत्री म्हणले की तुम्ही काम करा असं किंवा रिझल्ट द्या असा प्रगती पुस्तक दिलं आणि सात कलमी कार्यक्रम वापरलाय. धनंजय मुंडे बाबतीत शंभर दिवसामध्ये रिझल्ट येईल का?
त्या संदर्भामध्ये तीन वेगवेगळ्या इन्क्वायऱ्या आहेत. तिघही इन्क्वायरी, तिन्ही एजन्सीज फार बारकाईनं त्याच्याबद्दलचा स्टडी करतायत, कारण उद्याच्याला ते रिपोर्ट देत असताना त्याच्यामध्ये काही तफावत दिसली तर त्या प्रत्येकाच्या विश्वासार्हतेवर प्रश्न निर्माण होणार आहे. त्याच्यामुळं फार बारीकपणे ह्याचा तपास.